नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे चौदाशे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे बावीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे शहाऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे दोनशे आठ क्विंटलची. कमीत कमी दर आहे चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे सहाशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर आहे चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे दोन रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे सोळाशे आठ क्विंटलची. कमीत कमी दर आहे चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे सतराशे चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर आहे चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आलेली आहे तीनशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर आहे चार हजार एकशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आलेली आहे सहाशे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर आहेत दोन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक आलेली आहे चारशे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे अंबाजोगाई. आवक आलेली एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अहमदपूर. आवक आलेले दोनशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे एक्केचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे साठ रुपये. पुढील बाजार समिती आहे सिद्धी सेलू. आवक आलेली आहे दोनशे चौऱ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर आहे चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये. तर हे होते आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव. जर तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटले नसतील तर कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव घेता येतील. तर असेच नवीन अपडेट तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.